जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अशी मोठी अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. ज्या ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजना यासाठी पात्र आहेत त्या लाडक्या बहिणींना आता ekyc करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यासाठी दोन महिन्याचा अवधी देण्यात आलेला आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप ekyc केलेली नाही त्यांनी ekyc करून घ्यायची आहे. ekyc करण्याची शेवटची मुदत समोर आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील विभागातील मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली जाहीर घोषणा, जाहीर माहिती दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेची ekyc करण्याची शेवटची तारीख काय आहे ते. त्यामुळे आता तुम्ही ekyc केली नसेल तर ekyc करून घ्या. ज्या लाडक्या बहिणी ekyc करणार नाहीत, सध्या त्या पात्र आहेत मात्र ekyc केली नाही तरीसुद्धा त्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणी ekyc करणार नाहीत त्यांना इथून पुढे दीड हजार रुपयाचा हप्ता म्हणजेच महिन्याला दीड हजार रुपयाचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc करून घ्यायची आहे. बघा, आता आदिती तटकरे यांनी नुकतीच ताजी माहिती दिलेली आहे. या त्यांनी या संदर्भातली माहिती जाहीर केलेली आहे, ट्विट केलेलं आहे. प्रत्येक वेळी आदिती तटकरे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली ज्या ज्या काही घोषणा असतील, जी जी काही माहिती असेल ती त्यांच्या ट्विटरद्वारे घोषित करतात. लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत, प्रत्येक महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, किती रुपयाचा मिळणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती घोषित करतात, याची घोषणा करतात. तशाच पद्धतीने आता लाडकी बहीण योजनेच्या ekyc याची सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे. बघा, नुकतंच त्यांनी अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटाने त्यांनी ट्विट केलेलं आहे, पोस्ट केलेलं आहे, घोषणा केलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. तर काय घोषणा आहे ekyc संदर्भातली, शेवटची तारीख काय आहे आणि योग्य वेबसाईट कोणती आहे? कारण अनेक फसव्या वेबसाईट आता सध्या लाडक्या बहिणींना फसवण्यासाठी सुरू आहेत. तर त्यामुळे खरी वेबसाईट कोणती आहे, सरकारची गव्हर्नमेंटची योग्य वेबसाईट कोणती आहे, ती वेबसाईटसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर बघा, आता लाडक्या बहिणीने काय म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणींना काय संदेश दिलेला आहे, काय मेसेज दिलेला आहे, काय घोषणा केलेली आहे. तर बघा, त्यांनी ट्विट असे केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ekyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक झाली. म्हणजेच काल अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मंत्रालयात बैठक झाली. मंत्रिमंडळाची ब-, बैठक प्रत्येक मंगळवारी होते. तर दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ekyc सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ekyc प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ekyc प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते, असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, या ठिकाणी त्यांनी घोषणा केलेली आहे की दोन मुद्दे तुम्हाला तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तिथं या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची शेवटची तारीख काय आहे बाबा ekyc करण्याची? अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आणि योग्य वेबसाईट कोणती आहे की लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in he website आहे. या वेब-, वेबसाईटवरती जाऊन तुम्ही घर बसल्याही ekyc करू शकता. ekyc कशी करायची घर बसल्या, त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, कोणाकोणाची ekyc करावी लागते, एका बहिणीला किती वेळा ekyc करावी लागते, किती ओ टी पी येतात, किती मोबाईल नंबर लागतात, किती आधार कार्ड लागतात, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही वेब ekyc करायला सुरुवात करा. काय आर-, तांत्रिक अडचणी जर येत असतील तर थोडा धीर धरा आणि नंतर ट्राय करा, प्रयत्न करा, तुमची ekyc होऊन जाईल. ekyc नाही तर पंधराशेचा हप्ताही नाही, अशी घोषणा लाडकी बहिणीने केलेली आहे, आदिती तटकरे यांनी केलेली आहे. आता याच्यामध्ये जर ज्या काय महिला असतील, सरकारचे जे काय ekyc प्रक्रिया असते त्याला वेळोवेळी अ, अवधी वाढवून दिला जातो, याला सुद्धा अवधी वाढवून दिला जाऊ शकतो, मात्र अद्याप त्याची घोषणा झालेली नाही. त्यामुळे त्याच्यावर विसंबून न राहता या तारखेच्या आतच अठरा नोव्हेंबरच्या आतच तुम्ही ekyc प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तर लगेच कामाला लागा. तुम्हाला जर काय ekyc संदर्भातल्या अडचणी असतील, काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आपल्याशी संपर्क करा, कमेंट करा, त्याला तुम्हाला उत्तर दिलं जाईल. शिवाय तुम्हाला जर घरबसल्या ekyc करायची असेल तर त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, शॉर्ट टाकलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता.
आणि तिथं तुमचं आधार कार्ड वगैरे सांगून तुम्ही घरबसल्या ई के वाय सी करून घेऊ शकताय. निखिल कोळी असं त्याचं नाव आहे, त्याचा मोबाईल नंबरही आपण दिलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही त्याला व्हॉट्सअप करून किंवा कॉल करून तुम्ही ई के वाय सी करू शकताय. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता ई के वाय सी लवकरात लवकर करायची आहे. त्याची शेवटची तारीख समोर आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत ही अतिशय महत्त्वाची माहिती पोचवा, कारण गोरगरीब गाव लाडक्या बहिणी, ग्रामीण भागातील लाडक्या बहिणी त्यांच्यापर्यंत खरी आणि चांगली योग्य माहिती जात नाही. आपण तो माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून ती माहिती आता सर्व लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवण्यास सुद्धा काम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.